Welcome to new blog guys. तर आता ब्लॉग मी आत्ताच स्टार्ट करतो आहे. जेवायला बसतो आहे इथे. आज बाहेरून आहे. Chicken crispy, egg fried rice, veg Manchurian, egg fried rice आणि हा चिकन फ्राईड राईस आहे आणि हा टाइमपास आहे. म्हणजे मम्मी पण आहे बघा.
थंडी आली आहे मला.
मम्मीला थंडी आली इथे आणि तेही बघा, ही पण आहे. हाय.
थंडी आली.
हाय. थोडं या साईडला सर कसं.
मांडीवर बसते त्याच्या.
<laughs>
मांडीवर बसते.
काय तर गाईज, हे बघा, सोनलसाठी स्पेशली व्हेज मंचुरियन आणि एग फ्राईड राईस आहे आणि मम्मी पण खाते इथे आज. तर मम्मी पण येते इथे एग फ्राईड राईस आणि मंचुरियन तिचे फेवरेट आहे एकदम, त्यामुळे. आणि पप्पा पण इथे आणि मी पण खातोय एग फ्राईड राईस.
खातोय काय, वजन किती वाढलंय.
अरे वजन वाढलंय, वजन तर कमी होईलच ग. तू पण वजन वाढलंच आहे तुझं पण. हा मग.
कमी करायला पाहिजे.
हा, हे शेवटचं आहे आजचं, ह्याच्यानंतर नाही खायचं आहे. हे शेवटचं आहे.
बघूया.
वरती तर बघ.
बघूया.
मग बघूया काय बघूया?
बघूया.
बघूया म्हणजे <laughs> तू खाणार म्हणजे परत?
ना.
परत खाणार आहेस?
खायचं, वजन पण कमी करायचं आणि खायचं पण.
हा? हा, वजन वाढलं आता महिन्याभरात, 2 महिन्यात वजन कमी करायचं आणि परत खायचं.
चिड्डे करायचा.
चीट डे, चीट डेशी दाबून खायचंय.
काय खायचं करतो सगळं.
हो. तर गाईज, मम्मी बघा काय बोलते, वजन वाढलंय. वजन तर वाढलंच आहे खरंच. माझं पण वाढलंय, मम्मीचं पण वाढलंय. हे दोघं जण बारीक आहेत, यांचं काय नाही. माझं आणि मम्मीचं वजन वाढलंच आहे. होय. तर बघूया कधी कमी होतं ते वजन आमचं. काय ग? आता लक्ष मम्मीचं वरती नाही आहे, कॅमेराकडे लक्ष नाही आहे. <laughs> मम्मी खाण्यामध्ये गुंद आहे. तर चला.
या.
हा, चिकन फ्राईड राईस जेवायला या सगळ्यांनी. तर चला, आम्ही खाऊन घेतो, मग भेटतो नंतर. वजन कमी करू, जोपर्यंत खाऊन घेऊया. जेवण झालंय, जेवण झालंय आणि ते मम्मी टेन्शनमध्ये बसली आहे की वजन वाढत चाललंय आणि काय खातोय आपण. चल, चॅलेंज लावूया आपण वजन कमी करायचं. काय बोलते?
हो.
2 महिने घेऊया आपण, 2 महिन्यात वजन कमी करायचं.
2 महिने चायनीज खायचं नाही परत.
काय बघते?
असं चॅलेंज लावा.
हा, 2 महिने चायनीज पण नाही खायचं आणि वजन पण कमी करायचं. चल, उद्यापासून स्टार्ट करूया. हां, अरे काय पॅक मारलास की काय?
तिखट लागलं असेल.
तिखट लागलं.
मग.
नाही, घसा फुलता ना. ए, राहू दे, राहू दे, राहू दे ना, हात धुवा.
काय बायको खा ना.
कट कर. मम्मी.
<laughs> काय?
हा. बस झालं ना.
तर गाईस आता वरती आलेलो आहे मी आणि आता झोपायची तयारी चालू करतोय, कारण की साफ कचरा विचरा मारतोय. मागून सोनल पण येताना दिसेल तुम्हाला आता वरती. तर आता मी जास्त काय करणार नाही, एडिटिंग करून झोपून जाणार. आज काय इतका मोठा ब्लॉग नव्हता, बट कालचा ब्लॉग हा मस्त होती गेला होता. तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आजचा ब्लॉग मी एंड करतो. ही बघा आली. तर आता
आवाज बरं कळतो तुला मी आलं की.
आज पैंजणाचा आवाज येतो ना, त्यामुळे कळतं मला,
ते पैजणातच तू हे करायला पाहिजे. मला लगेच समजलं मी आली ते.
त्यामुळे. तर बायको जरा ये कॅमेरामध्ये ये जरा.
चालेल.
चल काय चल, हे काय फालतूगिरी, काय फालतूगिरी, हां काय फालतूगिरी.
फालतू. काय जरा आत्ता हातात मला फोन भेटलाय.
हां मग बघ फोनवरच बघ, चल मी जातो.
जा.
तर गाईज हे अशी असतात बायका, जरा पण प्रेमाने बोलणार नाही, जरा पण
काय झालं पण बोलायचं.
प्रेमाने बोलणार नाही, त्यामुळे. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे उद्या ब्लॉग हा मी संध्याकाळी करेन किंवा सकाळी पण स्टार्ट करेन, बट आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आपण उद्या भेटू. आणि मम्मीने आणि मी चॅलेंज लावलं आहे हे नक्की, तर आम्ही चॅलेंज स्वीकारतो आहे आणि ते पूर्ण करायचा प्रयत्न करेन असं मला वाटतंय. काय बायको?
करशील. करायचं आहे, दाखवायचं आहे.
काय?
चॅलेंज करून पूर्ण करून दाखवायचं आहे.
हा मग दाखवतो ना मी, कुठे नाही म्हणतो.
हां, मी पण तुला चॅलेंज लावणार.
हां काय चॅलेंज?
किती त्याच्यामध्ये कमी करणार आहेस?
2 महिने.
2 महिन्यात किती कमी करशील?
2 महिन्यात जेवढं होईल तेवढं. आता मी कन्फर्म नाही डेट सांगत, बघू. 75 पर्यंत खेचून आणीन. 82 वजन आहे तर माझं.
बघा बघा, तुम्हीच कमेंट्स करा आणि बोला करतो की नाही, तुम्हाला बघायचं आहे.
हां बघूया चला. 2 महिने, 2 महिन्यामध्ये.
75 हा.
हां 75, हां 82 वरून 75.
75. 82 वरून 75वर यायचं तुला.
येस नक्कीच. तर चला गाईज,
आता फक्त बोलबचन करू नको समोर,
नाही बोलबच्चन नाही करत आहे, कारण बोललो ना.
करून दाखवायचं.
हां
मग ठीक आहे, बघूया. चला, मी पण इकडेच आहे, ते पण इथेच आहेत सगळे.
ठीक आहे, सगळे इथेच आहेत आणि रोज ब्लॉग टाकणार आहे मी.
हां मग, हां मग ते बघू आपण.
बघूया गाईस. तर 2 महिन्यामध्ये माझं वजन कमी झालं पाहिजे असं मला टार्गेट बायकोने दिलेलं आहे आणि मम्मीने पण दिलेलं आहे. तर बघूया मी किती करतो त्याच्यावर. मला बायकोला तर विश्वास नाही माझ्यावर, मी नाही करणार ते म्हणून. तर चला गाईस भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
फक्त मला बोलतो पण काय कमी करत नाही.
एका प्रे
फक्त मला बोलतो, कमी तर काय करत नाही.
जा जा बघ, चॅलेंज नको लावू.
जा जा काय. मी चॅलेंज लावू तुला मी.
चल चॅलेंज लावतो, आयफोन घेऊन जायचं मला.
हा चल ठीक आहे.
ठीक आहे चल चला गाईस, मला आयफोन भेटणार जर मी बारीक झालो तर.
हां, आयफोन. आयफोन. हां ठीक आहे चल.
चला चलो गाईस, मला भेटणार आहे आयफोन.
हां चल, आयफोन भेटेल तुला.
आजचं टायटल हाच असणार आहे आजच्या व्हिडिओला.
हां ठीक आहे.
तर गाईस चला आजचा व्हिडिओ बघा, इथपर्यंत बघितला असेल तर नक्की बघा. आज मला आयफोन मिळणार आहे, तर बायको आयफोन घेऊन देईल. तर चला व्हिडिओ आता मी एंड करतो, भेटूया उद्या. तर चला बाय.